कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है आपको? सही है ना? ये ले दीदी. चलो, बाय बाय. तर बघा, आम्ही चाललोय अं, काही गोष्टींची शॉपिंग करायला आपल्या बिझनेसची. तर आम्ही ह्या इथल्या हॉटेलमध्ये थांबलो होतो. अं, हॉटेलमध्ये म्हणण्यापेक्षा ते स्नॅक सेंटर आहे आणि तिथं आहे ना फक्त नॉर्मल वडापाव, भजीपाव, पॅटीस असं काही काही भेटत होतं. म्हणजे आम्हाला एकतर खूप सारे हॉटेल बघितले अं, खायला की भूक खूप लागलेली, पण आहे ना पार्किंगचा व्यवस्था नव्हती. तर इथं समोर स्पेस होता म्हणून मग तिथं गेलो. आणि तिथं गेल्याच्या नंतर आहे ना ते अं, म्हणजे बहुतेक ते दोघं नवरा बायको होते, ते असे कामगार बिमगार होते. म्हणजे कामगार म्हणण्यापेक्षा ते स्लॅबच्या वेळेस वगैरे असतात तशा टाईपचे वाटत होते. आणि आम्ही तिथे वडापाव वगैरे खाल्ला, परत ताक पिलं. तर ती मुलं आहेत ना एवढी अशी बघत होती ना, म्हणजे मी जेव्हा ते ताक पित होते, म्हणजे त्यांना कदाचित असं वाटलं असेल की बाबा हे कसे पित आहेत वगैरे. आणि ते ते चौघ जण आले, त्यांचे मम्मी पप्पा, एक मुलगा एक मुलगी. तर ते आले, ते खूप वेळ तिथं थांबले आमचं खाऊन होईपर्यंत. मला हे बघायचं होतं की ते काय घेणार तिथं विकत. पण त्यांनी फक्त एक चहा घेतला, जे की त्या पोरांच्या मम्मीसाठी फक्त. आणि तो चहा आहे ना ती त्या पोरांना पण पाजत होती आणि एक एक घोट ती पण पित होती. तेव्हा लय वाईट वाटलं, असं वाटलं की नाही का बाबा आपण एवढं खाऊ शकतो. पण अं, ती बिचारी अं, एकच चहा घेतला आणि तो ते तिघ जण शेअर करून पित होते. म्हणून मग मी म- ह्यांना म्हटलं की अं, त्यांना म्हणजे मी गाडीत येऊन सांगितलं की बघा ना हे असं असं आहे, त्यांचं किती वाईट वाटलं. मग म्हणलं की ठीक आहे आपण त्यांना त्या पोरांना, मग मी ते मोठे होते दोघं जण, त्यांना तर नाही काय दिलं, पण त्या पोरांना म्हटलं की अं, काय खाणार, तर त्या पोरांनी त्या पॅटीसकडे बोट दाखवलं. मग त्या दोन पोरांना दोन पॅटीस, म्हणजे गाडीत येऊन बसलेले मी परत एकदा गेले आणि त्या दोघांना दोन पॅटीस नेऊन दिले. अं, म्हणजे ते लय खुश झालं, ते लगेच असं घेतलं ना लगेच पटापटा खायला लागलं. म्हणजे काही लोकांची अं, काय कंडिशन आहे की एक चहा ती लेडीज त्या पोरांना पण पाजत होती, एवढीसा चहाचा ग्लास, आणि ती स्वतः पण त्यातला एक एक घोट पित होती. आणि इवन मी जाऊन त्यांना विचारलं ना की अं, तुम्हाला ह्यातलं काय खायचंय, तर त्यातला तो माणूस होता तर तो बोलला की नाही दीदी कुछ नाही चाहिए हमें. तर मी त्या मुलांना विचारलं की तुम्हाला काय खायचंय, तर त्या पोरांनी त्या पॅटीसकडे बोट दाखवलं. म्हणजे इवन एवढे गरीब आहेत तरी पण त्यांची म्हणजे माझ्याकडून काहीतरी मदत. मी म्हटलं की मुझे ऐसे लग रहा है की मुझे आपको कुछ देना है इन दोन बच्चों को, तरी पण तो बोलत होता की नाही नाही ठीक आहे. म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट म्हणतात ना, ती गोष्ट त्यांच्याकडे होती. ते मला खूप विशेष वाटलं. म्हणजे इवन रोडनी मागत नव्हते ते.
आणि असे नाही की ते मागत बिगत होते, काम करून
आपण आपल्या पोरांना तर शंभूला तर पिझ्झा आणि बर्गर आणि ह्या गोष्टी एवढ्या असतात तरी पण त्याला त्याची किंमत नाहीये. पण त्या पोराला फक्त पॅटीस दिलं तर त्याला किती ग- त्याचं हे वाटलं.
अपेक्षा अजून असते.
शंभू तर पॅटीस वडापाव वडापाव त्याला आवडतो, पॅटीस तर कधी खाणार नाही. आणि त्याला जर असं हॉटेलमध्ये नेलं ना तो वडापावकडे पण बोट दाखवत नाही, तो डायरेक्ट पिझ्झा बर्गर सँडविच असं चूज करत असतो. म्हणजे आपल्या पोरांना ह्या गरिबीची जाणीव नाही यार, त्यांना किती जाणीव आहे खरंच ना.
माज असतो आपल्या पोरांना लई माज.
ते म्हणजे त्याला ते पॅटीस भेटलं म्हणजे त्याला असं वाटलं की मला लय मोठं काहीतरी खायला भेटलंय, तर एवढं आवडीनं खात होता.
बिचारा.
बरं चला.
चला, पण मला ते भारी वाटलं की मी त्यांना काहीतरी दिलं, हे मला भारी वाटलं की ठीक आहे, काहीतरी त्यांच्या पोटात गेलं आपल्यामुळं, आहे की नाही. चला तर आता आम्ही निघालोय. कुठे निघालो आपण? कात्रज ना?
कात्रज.
कात्रजला आपला जो बिझनेस आहे डेकोरेशनचा, तर त्याचं काही मटेरियल राहिलेलं घ्यायचं, म्हणून मग म्हटलं की एकदाच जाऊन फायनल करून यावं, म्हणून मोठी गाडी घेऊन चाललोय की ते घेऊन यायचं. आता बघूयात कसं काय होतंय, किती वाजता. शंभूला सोडलंय मम्मीकडे,
आता काय सोडावंच लागतंय.
म्हणजे कालच, हा कालच शंभू स्कूलवरून मम्मीकडे गेला. आज आहे शनिवार, पण त्याला घेऊन जायचं म्हटलं की तो लय इरिटेड होतो आणि सप्लस मागे सामान वगैरे ठेवणार, त्याला बसायला जागा राहत नाही आणि तो लय त्रास देतो, मग चल घरी चल घरी. म्हणून त्याला म्हटलं तू आपल्या जातीतच, आणि तसंही त्याला राहायचंच होतं, तो खूप दिवस झालं गेला नव्हता आईबाबांकडे, म्हणून त्याला त्याचा पण राहून झाला, आता आमचे पण कामं होत आहेत. चला आता तर बघा मी एवढं मटेरियल भरलंय की सारखं येतो मटेरियल घ्यायला तर तुफान. अरे बापरे, ह्या मटेरियलमुळे मागं ठेवलेली फुलं बिलं सगळं झाकून गेलंय. तर फुल पॅक बसले दोन्ही पण एकच बसतोय. फायनली निघालोय, खूप सारी शॉपिंग केली, म्हणजे मागचा स्पेस अख्खा फुल भरलाय आणि शंभूला बरं झालं आणलं नाही, म्हणजे खूप छान छान आहे त्याच्या मागे, पण त्या फोममुळे सगळं झाकून गेलंय.
आता मागचं काय दिसेना बाई मला.
आणि शंभूला ह्याच्यासाठीच आम्ही आणत नाही की जागाच नसते गाडीत, इथं मीच मागचं सीट पुढं घेऊन बसली, अजून त्याला कुठं बसवा असा मोठा प्रश्न असतो.
अरे काय टोचतंय रे इथे?
हम्म, ते निघाले दणके काड्या बाहेर निघाल्यात.
ते काड्या बाहेर कश काय निघलं त्याकडे? हा ते हे पाणी.
आता काय तसं ठेवल्यात त्याच्यामुळे त्या निघाल्यात. तर आता मला खूप सारं काम आहे, हा सेटअप आजच्या आज रेडी करायचा आहे, असं बरंचसं काही. तर उद्या आहे आपली डेकोरेशनची ऑर्डर, सो त्याच्यासाठी सेटअप काही रेडी करायचे आहेत. तर आता वाजले जवळपास चार आणि घरी जाऊन आज तरी शंभूला आणतोय की नाही माहीत नाही, आणि <laughs> गॅरंटी कमी आहे, पण मटेरियल अजून खूप सारं घ्यायचं जातं ना, आणि आता ते कुठं माझ्या डोक्यावर ठेवणार तुम्ही, बॅनर कुठं ठेवायचे आहेत, आणि साडेसात मम्मीच्या इथं मटेरियल ठेवलेलं ते कुठं ठेवायचे, लय मोठे प्रश्न पडलेत.
गॅरंटी कमी आहे. होयच्या गावात ते बॅनर कुठे ठेवणार आता? एक काम करू, आता जाऊ डायरेक्ट घरी, मी तुला सोडतो आणि ते मग घ्यायला मी परत येतो.
हे सोडून यायचं का, हे ठेवून मग परत यायचं का? चालेल, तसं पण चालेल.
आलं का लक्षात?
शंभू येत असेल तर आणा, जरा त्याला हेल्प करायला बसूयात आपल्याला, जर नसेल येत तर राहू द्या.
हम्म. नाही ते हेल्प करतं की बिचारा, ते करू लागतं.
ते तो करतो हेल्प, तो थोडंफार करू लागतो आणि जरा
हम्म. त्याला बाहेर पोरांच्यात खेळण्यापेक्षा ते आपल्याला हेल्प करत बसलेलं भारी वाटतं त्याला काहीतरी वेगळं.
हा हा तेच की. आणि आम्हाला पण कसं बोर होतं, शंभूची सवय लागली आणि कंटिन्यू तो असतो घरात, तर मग तो नसला की बोर होतं. तसं कालच सोडलंय, पण कालपासून आम्ही कंटिन्यू बाहेर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काल ब्लॉग पण नाही आला आपला, कारण आम्हाला टाइमच नाही भेटला. आणि तिथे कसं आम्ही टू व्हीलरवरती गेलो आणि फुल पाऊस बिऊस होता, त्याच्यामुळे ब्लॉग काही शूट करणं झालंच नाही.
त्यात शंभूशिवाय ब्लॉगला मजा नाही.
आणि शंभूशिवाय ब्लॉगला मजा नाही, ते पण आहेच. तर आता बघूयात आज शंभू आला तर ठीक आहे, नाही तर मग त्याला आज पण तिथंच, उद्याचा पण दिवस त्याचा तिथंच असणार आहे, कारण उद्याची आहे आमची ऑर्डर, तर आम्ही तिकडंच असणार आहे आणि शंभू परत मम्मीकडेच. बघूयात कसं काय होतंय. भूक लागली परत एकदा, आता बघू किती वेळ लागतोय खायला काहीतरी.
काय विषय नक्की? इथं मला सुद्धा बसायला त्या जागा ठेवली, असलं फुल पॅक करून टाकली गाडी डायरेक्ट. तुम्हाला तरी येते का? माझं ठीक आहे, मी बसल कशी पण, पण तुम्हाला गाडी चालवायची आहे ना, व्यवस्थित चालवा.
मला इथे मी गाडी चालवायचा करतो विषय माझा बरोबर. तू फक्त व्यवस्थित राहा, तू बस व्यवस्थित.
वाटलं तर इकडं बसून बस, इकडं पकडून अशी बसते. हम्म पाच वाजले ते यार, भूक लागली.
यायला अकाउंट मधनं पैसे तर लय धपा धपा संपतात बाबा,
पण हे एवढं पैसे तर लय धपा धपा संपले ना. <laughs> मग आता लागतंय काय पैसे संपायला?
संपतात. हम्म
पैसे संपायला काय लागतंय, धपाधप संपणारच ना.
संपणारच तर काय,
जर सारखंच आपण हे घेतोय ते घेतोय म्हटल्यावर.
घ्यावं तर लागणारच आता.
हम्म तेच तर,
अरे जागच नाही अजिबात.
तेच ना. येते का गाडी चालवायला, येते का तुम्हाला?
गाडी चालवायला येते की गाडीचं काही नाही विषय.
हा हा
एक काम कर, तू ये चालत उतर.
काय वाटतं का जीवाला?
<laughs> पॅन्टीचं काय झालं ते खराब.
अहो काय अवतारच झालाय तर काय माझा पार, मला पार तुम्ही बुजून टाकली.
ठीक आहे.
हात तरी वरती काढते. फायनली आलो घरात. घरी यायला वाजले साडेपाच. तर बघा घराची हॉलची अवस्था बघा, एवढं मटेरियल ठेवलंय हॉलमध्ये. आणि हॉलचं तर सोडाच, हे आज आणलेलं मटेरियल आहे. आणि इकडं आमची स्टोअर रूम आहे, तर त्या स्टोअर रूमची अवस्था दाखवते. ही आहे स्टोअर रूमची अवस्था. स्टोअर रूम पूर्णपणे पॅक झालेली आहे. आणि हे मटेरियल माझ्या डोक्यात होतं इकडे शिफ्ट करायचं, पण इथं बिलकुल जागा नाही, त्याच्यामुळे आता हा पसारा ठेवलाय सगळा हॉलमध्ये. जे की हा जेव हा आता जेवलं नाही सकाळपासून, म्हणजे की दोन दिवस झाला मी बघते स्वयंपाक करायलाच टाइम नाही भेटत आहे.
आणि आता जेवलं नाही तर जेवायचं आणि मग मग धंद्याला लागायचं.
तर आता येताना ह्यांनी घेतलंय चायनीज, म्हटलं की आता ऑप्शन नाही दुसरा, कारण बाहेर बस हॉटेलमध्ये जेवायला पण टाईम नाही तेवढा, कारण अजून खूप सारं काम आहे. हॉटेलमध्ये जेवत बसलो तिथं एक तास असाही जातो, म्हणून मग येता येता चायनीज घेतले पार्सल, बोलले की आपण घरी जाऊन निवांत खाऊ. तर आता खायचंय आणि अजून खूप सारं आणायचं मटेरियल, बरंच राहिलंय शिल्लक अजून आणायचं, तर ते घेऊन यायचंय. बनवलं मी चायनीज, लय भारी ना.
हम्म
काय दिवस आले चायनीजवरती दिवस काढायची वेळ आलेली आहे, है का नाही सध्या तरी. <laughs> आणि वाजलेत साडेपाच, पावणे सहा होत आलेत. आणि हा आमचा दुपारच्या जेवणाचा <laughs> दुपारच्या जेवणाचा टाइम चालू आहे.
सकाळचं दुपारचं जेवण
हे असंच असतं आहे की नाही, बिझनेस म्हणले असंच असतं ना, जेवणाचा टाइम नसतो फिक्स.
असंच असतं.
फायनली परत एकदा गेलो आणि सगळं सामान घेऊन घरी आलोय. घरी यायला वाजलेत पावणे आठ. आणि येता येता शंभूला पण घेऊन आलोय.
आणि बाब्या पण आणला.
आणि हा पोराला का आणलं माहिती का, जे की मला मदत करेल जरा करायला. आणि हा पोरगा, ह्यो पोरगा डायरेक्ट हा हा करमत पण नव्हतं म्हणलं हा जरा मध्ये मध्ये बरं असं लुटबुट करायला, तर हे झोपायचं नाटक करतोय, मला झोप आली मला झोप आली करून.
मदत नाही मदत नाही मेन कशासाठी आणलाय त्याला, कारण आम्हाला करमत नव्हतं.
होय
चला मी पण बाब्यासोबत झोपतो.
हा झोपा काढा तुम्ही, झोपा.
झोप बाब्या, झोपा बाब्या.
आणि इकडे हे पसारा पडलाय, ह्याचं काय करता, काढा झोपा दोघ जण.
तो पसारा तू काय करायचं ते <laughs> काय करायचं हा मी अजून हाय गाडीत ते घेऊन आलो.
मी करू का? काय वाटतं का जीवाला? होय आणा आणा सगळं काढा. चला सव्वा आठ वाजता मिशन चालू. हम्म लागा कामाला. आज काय जेवणाचा विषय नाही करायचा, स्वयंपाक नाही करायचा, खायचं पण नाही.
हम्म
हे पोस्टर काय आपल्या घरात लावायला आणलेत का? बर्थडे साठीचे बॅनर बनवून आणलेत ते, त्यांनी कसे ठेवले तिथं पोशोला.
सोडलं म्हणजे ते लावायचं.
आणि हा एक पोरगा इथं मोबाईल बघत बसलाय, मम्मी पप्पांना हेल्प करायची सोडून. होय घोड्या.
काढा काढा, चला.
सुगरण सुगरण काय बनवली कमान, वा वा वा, ग्रेट.
कशी बनवली आहे तर सांगा तुम्ही सगळे कमेंट मध्ये.
कशी वाटते तुम्हाला ह्या सुगरणनी बनवलेली कमान?
म्हणजे आम्ही आधीच्या कमानी आधीच्या पण कमानी बनवलेल्या आहेत, पण उद्याचं आपलं डेकोरेशन आहे बर्थडेचं, सो बर्थडेला ही वाली कमान जरा ट्रेंडिंगला आहे म्हणून आम्ही ह्या कमानीचं मटेरियल घेऊन आलो.
आधीच्या
तर सव्वा आठला चालू केलेली, आता वाजलेत पावणे दहा, म्हणजे तब्बल दीड तासात एक एका कमानीला दीड तास लागतो.
दीड तास लागतो ह्या कमानीला,
अशा आम्हाला करायच्या आहेत तीन कमानी, तर दीड दीड तासाने मला वाटतं कमीत कमी साडेबारा वाजतील. आणि शंभूला लागली खूप सारी भूक आणि मी स्वयंपाक करायला उठले तर कमीत कमी एक तास स्वयंपाक आणि भांड्यांना जाईल, म्हणून करायचंच नाहीये.
त्यामुळे स्वयंपाक करायचाच नाही.
पण त्याला लागली भूक म्हणून म्हटलं की त्याला काहीतरी घेऊन या पार्सल खायला, लॉलीपॉप किंवा काहीतरी.
हम्म.
आणि सकाळची भांडीच आहेत घासायला, तीच घासणं होतंय का नाही आज माहित नाही, किंवा मग तशीच राहतील.
बघूयात काय आणायचं ते. ह्यांचं काय, हे हे आत्ता लागणारच नाही ना आपल्याला, हे लागतच नाही आता.
ते आता नाही लागणार. अयो ते नंतर बनवूयात.
अरे हे होत आहे ना रे, मन का म्हणजे कंबरट जात आहे ना अक्का.
लय कॅपाट गेले, लय कॅपाट गेले. अजून तीन तास म्हणजे बसायचे, म्हणजे थोडक्यात एक वाजता होईल, एक ते दीड वाजता होईल.
एक दीड वाजेपर्यंत होऊन जाईल.
जर मी स्वयंपाक नाही केला तर स्वयंपाक केला तर दोन अडीच होतील तिथनं पुढं.
हम्म.
कारण विषय असा आहे की दादा कट करतायत आणि मी लावत नाही ते, म्हणून तरी होतंय दोघं मिळून किंवा एकट्याने तर.
अरे पण कट करायला अजून एक जण पाहिजे होता. कट करायला मेन वेळ लागतोय लय.
हम्म अजून एक जण
कट करायला अजून एक जण असता ना, ओके मध्ये कार्यक्रम असता.
सही झाले ना, बघ सही झालं ना.
कोण जर इंटरेस्टेड असेल तर कट करायला येऊ पाहिजे.
<laughs> कट करायला या कोणी इंटरेस्टेड असेल तर.
हा वा वा वा, हा ग्रीन वरती हा रे नादच नाही.
थांबा एक मिनिट, इथं लावून बघूया. ग्रीन वरती लय सही आहे, नादच नाही ना, एक नंबर ना,
हम्म परफेक्ट.
परफेक्ट विषय आहे का आपलं?
हम्म
काय बिना परफेक्ट होतं का कधी?
हम्म झाली, चढली झाडं, चढली झाडा.
बरं जावा, विषय का, ऐका ना, जावा तुम्ही घेऊन या, तोपर्यंत मी कट करायला बसते.
हम्म.
जा बाळा जा, काहीतरी खायला घेऊन या तुम्हाला, तोपर्यंत मी कटिंगला बसते.
हा ठीक आहे ठीक आहे, काहीतरी घेऊन येतो. पाऊस नाही ना येत?
बघा नाही तर छत्री घेऊन जावा.
हम्म ठीक आहे. काय आहे?
पप्पा, कसली आईस्क्रीम
आईस्क्रीम.
आईस्क्रीम.
झाले कडक.
तर साडे अकरा वाजलेत, दोन
पावणे बारा वाजायला आले, पाच मिनिटं कमीत.
दोन सेटअप रेडी झालेले आहेत, तिकडे एक ठेवलाय आणि हा एक, आणि आता फक्त राहिलेला आहे एक, पण आता अजून एक करायला घेतला तर एक वाजतील टोटल.
आणि ह्या दोन कमानी.
पण आता उद्याच्या हा आणि उद्या अचानक दोन ऑर्डर, तर आता लोड जरा उद्याच्या दिवसाचा तो खूप सारा बिझी शेड्यूल असणार आहे, खूप सारा हे जाणार आहे.
आणि आता असं झालेलं आहे की उद्या दोन ऑर्डर आहेत,
पण आता बघूयात कसं काय होते. आता तर लय कॅपाट गेले, अजून एक बनवायची आहे ह्याची, पण आता स्टॅमिनाच नाही राहिला.
पण ते आता नो स्टॅमिना.
तर शंभूला आईस्क्रीम
शंभूला आईस्क्रीम घेऊ, आईस्क्रीम खायचं आणि
आ काय गाडीवर घेऊन आले ना?
हा असं आईस्क्रीम खायचं आणि काय करायचं,
झोपणार आहे, मेल्यासारखी झोप लागेल, मेल्यासारखी डायरेक्ट.
<laughs> डायरेक्ट झोपायचं, पडवून घ्यायचं आडवं.
झोपायचं.
हा, कारण उद्याच्याला लवकर उठून हा डायरेक्ट झोप लागेल.
आडवं पडलं की लय बरं वाट, आता आडवं पडलं की डायरेक्ट झोप लागणार आहे.
रोज मोबाईल बघत बघत असतं. आणि हा ब्लॉग आज उद्या मला आता तर शक्य नाही ब्लॉग एडिट करायला, उद्या पण शक्य नाहीये ब्लॉग एडिट करायला.
परवा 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 दिवशी एडिट करायचा आणि मग त्याच्यानंतर.
परवा दिवशी सकाळी एडिट करून लगेच अपलोड करेल मी, कारण आजच्या उद्याचा दोन दिवस लय बिझी आहे.
हम्म. अरे काय हाल अवस्था झाली आपल्या हॉलची.
आणि हे आता असा विषय आहे की हे आवरायचं पण पसारा आवरायचं पण स्टॅमिना नाही. आता हाय असं जाऊन झोपणार आहे. सकाळी उठल्यानंतर बघू,
अरे ते ठेवलं असतं ना हे का सकाळीच काढायचं सगळं सामान जे आपल्याला लागणार आहे ते.
सकाळीच बघू यार. मी नाही आता लय माझं पाठवून. तुम्ही तरी उठून जरा गेले तिकडे, अर्धा पाऊण तास तुमचा गेला.
बरं ठीक आहे चला.
तुम्ही तर कंटिन्यू.
अरे काढ ना आईस्क्रीम.
अरे घ्या ना मग.
तू देतच नाहीये तर कसं काय घ्या ना. चल शंभूला एक धर.
शंभुडी पण जागे. ये बाबू, चलिया
शंभूला पाहिजे का आईस्क्रीम?
एक
धर
ये मम्माची मध्ये
मेरा, एक तेरा,
वन तेरा. एक कोणाचा? अरे मा तिकडं दे ना, तिला दे ना तेराला.
एक तेरा,
कागद बाळा त्यातच टाका रा.
एक तेरा,
आजा इधर, आजा
हम्म.
एक तेरा
हे हाय इथं बारा आणि तेरा.
आजा इधर, आजा इधर.
आणि दो मेरे, दो मेरे, दो मेरे.
तू कशाला? <laughs> चला करा चालू.
चला खाओ. आईस्क्रीम खाताना काय दाखवायचंय, तसं पण मी नाही बनवलेली.
हम्म कशी कशी झाली सांग बाबा आईस्क्रीम.
शंभू.
<laughs> माझा मोबाईल.
फायनली वाजलेत आता पावणे एक, म्हणजे जवळपास एक वाजलेतच.
हो का चाची?
तर एक वाजेपर्यंत आमचं सगळं फायनल झालं.
चल मग चला.
म्हणजे उद्याच्याला आहेत दोन ऑर्डर. सो एका ऑर्डरचं डेकोरेशनचं इकडे ठेवले, एका ऑर्डरचं इकडे ठेवले आणि खूप सारा पसारा बाकी पडलाय, पण आता तो आवरणार आहे मी डायरेक्ट परवाच्या दिवशी.
अरे चला की लवकर चला.
उद्याचं फुल डे रुटीन खूप सारा बिझी असणार आहे.
माझे माझे झोप.
आणि शंभूला खूप सारी झोप असली कारण एक वाजत आणि आजचा ब्लॉग एडिट पण नाही होणार माझ्याच्याने. आत्ताचा ब्लॉग एडिट करत बसले तर दोन अडीच वाजतील झोपायला आणि सकाळी उठायला पण तेवढंच लेट होईल. सो आजचा काय ब्लॉग म्हणजे एक मध्यंतरी तुम्हाला एक दोन दिवस ब्लॉग नाही बघायला भेटला नसेल, कारण आज मी बोलते पण तो तुम्हाला तुमच्यासाठी ते काल परवा असेल. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा सकाळी मी त्या मुलांना पॅटीस खायला दिलं, जिथून आपली ब्लॉगची सुरुवात झाली, तर तुम्हाला असं वाटायला नको की हिने ब्लॉगमध्ये दाखवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, असं अजिबात नाही आहे. ॲक्च्युली त्याच्या आधी आपला ब्लॉग स्टार्ट पण नव्हता, पण मला अचानक वाटलं की ब्लॉग स्टार्ट करावा. ते ह्याच्यासाठी की त्या मुलांचे फेसचे एक्सप्रेशन मला शूट करायचे होते. आणि मला हे तुम्हाला सांगायचं होतं की ते किती नाही का म्हणजे एवढे गरीब असून सुद्धा सेल्फ रिस्पेक्ट किती आहे त्यांना, की ते नाही म्हणत होते म्हणून फक्त मी ब्लॉग स्टार्ट केला. अदरवाईज मला काही असं दाखवायचं नव्हतं की मी हे खायला दिलं ते खायला दिलं, असं तुम्ही अजिबात वाटून देऊ नका प्लीज. <laughs> चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. आणि आता खूप सारं दमलोय.
चला
बाय बाय शंभुडी, बाय बाय
पडून घेऊ हळू हळू पडू आता.
बाय बाय बाय.
शंभुडी.